दादा, आपल्या मलकापूरचा नगराध्यक्ष कसा असावा?
सर, मलकापूर हे काय आहे माहिती आहे का तुम्हाला?
आपल्या मलकापूर म्हणजे आपले विदर्भाचे प्रवेशद्वार आहे, आपलं मलकापूर आहे.
राईट. मलकापूर हे विदर्भाचं प्रवेशद्वार आहे. म्हणजे मलकापूरने कुठेतरी सर्व गाव जोडून ठेवले आहे, विदर्भाचा अ, प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वार आहे तर मलकापूरमध्ये विकास कसा व्हायला पाहिजे?
चांगला दिसायला पाहिजे.
स्वच्छ पाणी भेटायला पाहिजे, स्वच्छ मलकापूर व्हायला पाहिजे, स्वच्छ रस्ता भेट चांगला रस्ता भेटला पाहिजे. तर अ, मलकापूरमध्ये ह्या गोष्टी आहेत का? तुम्हाला कुठेतरी अ, कुठेतरी दिसते आहे का की मलकापूरमध्ये अ, साफसफाई आहे किंवा ड्रेनेजच्या समस्या आहे, नाल्या आहे, काही कित्येक वार्डमध्ये अ, नाल्यांच्या तुटलेल्या नाल्यांच्या समस्या आहेत, त्या आतापर्यंत सॉल्व्ह झालेल्या नाही आहे. तर मला असं वाटते की मलकापूरचा नगराध्यक्ष कसा असावा यापेक्षा आपल्याला हे विचारायला पाहिजे की न म- मलकापूरचा विकास कसा व्हायला हवा. मलकापूरमध्ये नगराध्यक्ष येतील जातील, खूप चांगले नगराध्यक्ष झालेत पण आहे आणि पुढे इन फ्युचर भविष्यात येतील पण, नो डाऊट. पण मलकापूरमध्ये विकास हवा आहे, बरोबर. आता खूप ठिकाणी साफसफाईच्या समस्या आहे. अं, मलकापूरमधील नागरिकांच्या अं, ब- कित्येक नागरिकांच्या ह्या समस्या आहेत की नागरिकांच्या घरापर्यंत पाणी पोहोचत नाही, पिण्याचं पाणी पोहोचत नाही, त्यांना अं, दहा दिवसातून बारा दिवसातून पाणी अं, प- पिण्याला मिळते आहे. हे कितीतरी पट योग्य आहे. मलकापूरमधील नगरपालिकेने पूर्ण जबाबदारी घ्यायला हवी. मलकापूरमध्ये साफ स्वच्छ रस्ता, सा- साफसफाई अ, किंवा नाल्यांच्या समस्या ह्याच्यावर पूर्ण लक्ष द्यायला हवे. म्हणजे अ, फाईलवर काम न करता मैदानात उतरून काम करायला हवं न- मलकापूरच्या न- नगरपालिकेने. आणि मलकापूरचा नगराध्यक्ष कसा असावा, तर ऑब्व्हियसली सर, मलकापूरचा नगराध्यक्ष असा असावा की तो मैदानात उतरणारा असावा किंवा त्याने म अ, मैदानात उतरून अ, काम करायला हवं. तर ह्याच आमच्या अपेक्षा आहे. अ, बाकी तर अ, सर, आता समोर इलेक्शन आहे, अ, नागरिक समजदार आहे, नागरिकांना माहीत आहे की अ, कुठल्या गरजा आहे, कुठल्या कुठ किती पट अ, आपल्याला अ, काय करायचं आहे. तर अ, या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून एक पण हे सांगतो की आता येणाऱ्या नगरपालिकेचे इलेक्शन आहे, त्याच्यामध्ये जेव्हा इलेक्शन करायच्या वेळेस जेव्हा बटन दाबतो आपण, तर पाच वेळा विचार करायला पाहिजे की बा आपण कशासाठी बटन दाबतोय, किंवा एज्युकेशनसाठी दाबतोय, साफसफाईसाठी दाबतोय दाबतोय किंवा स्वच्छ पाण्यासाठी दाबतोय. तर बस एवढंच आहे.